नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तिळगुळ तिकडे राहिलं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. काल झाली संक्रांत आणि आज आहे किंक्रात. आज पण करतात काही काही ठिकाणी हळदी कुंकू, त्यामुळे आज घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. गोड बोलायचं असतं, कुणाशी दुश्मनी नको. चला म्हटलं आज जरा थोड्याशा गप्पा माराव्यात. आज मला ना माझ्या आईची खूप आठवण येत होती, म्हणून ही आईनं घेतलेली साडी <laughs> घालून व्हिडिओ काढा म्हटलं आणि काढते. खूप शांत वाटते मनाला. म्हणजे आईला जाऊन 3 वर्षे झाली, पण माझी आई मला प्रत्येक संक्रांतीला साडी घेऊन यायची, प्रत्येक संक्रांतीला. काल खूप आठवण येत होती आणि मग आज आईनंच हे संक्रांतीलाच आणलेली साडी आहे. 4 वर्षापूर्वी ती साडी घातलेली आहे. <laughs> बऱ्याच म्हणजे प्रत्येक साडी मी ठेवलेली आहे. जे ज्या मला आईने घेतलेल्या साडी आहेत ना, पूर्ण साड्या ठेवलेल्या आहेत, कुणाला दिल्या नाहीत. म्हणजे गेल्या 15 वर्षापूर्वीपासून किंवा 20 वर्षापूर्वीपासूनच्या साड्या आहेत माझ्याकडे. मी नाही आईने घेतलेलं नाही कुणाला कधी काय देत. <laughs> मी घेतलेलं देते, आईने घेतलेलं नाही. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा म्हटलं. आठवण येत होती आईची. आपल्या पाठीवर की नाही कोणीतरी थाप मारणार असं आणि जर तेच नसलं की नाही खूप एकाकी वाटतं. मला वाटतं आई गेल्यापासून मला असं आपल्याला खूप भरून आलंय, काय करणार. काल खूप आठवण आली पण आईची. कसं असतं ना, माणसाचं आहे तोपर्यंत का नाही माणसांची किंमत कळत नाही हो. आणि इथून ह्या जगातून गेल्यानंतर त्या माणसाची किंमत कळते आपल्याला. आपण असं करायला पाहिजे होतं, आपण तसं करायला पाहिजे होतं, पण आहे तोपर्यंत काय सुचत नाही, काय मनात येत नाही. आहे आहे असू दे, पण आपल्या जवळून ती व्यक्ती गेली त्याची किंमत कळते, त्याची आपल्याला जाणीव होते, त्याची आठवण येते. खरंच माणसाने का नाही आहे तोपर्यंत एकामेकाला ना काय घेऊ देऊ नका हो, पण गोड बोला. एखाद्याने आपल्याबद्दल काय केलंय त्याची जाणीव ठेवा. आणि आजकाल म्हणजे लोक जास्त जाणीव ठेवत नाहीत. आपल्याला कोणी घेतलं, दिलं, काय केलं, जाणीव नाही ठेवत. थोडं काय झालं का लगेच चला मैं तेरी दुश्मन असे करतात. हे चुकीचं आहे असं मला वाटतं. तुम्ही बोला, स्पष्ट बोला तोंडावर, नंतर सॉरी पण म्हणा. मनात काय ठेवायचं नाही. मी कुणाबद्दल काय मनात ठेवत नाही. त्याला आपल्याला कुणाला बोलायचं नाही ना, नाही बोलायचं, विषय संपला. त्या गोष्टीचा विचारच करायचा नाही. अरे बापरे, मी काय तत्वज्ञान देत बसले. चला म्हटलं आज म्हणजे आईची आठवण येत होती, एक साडी घालून व्हिडिओ काढा म्हटलं, काढला आणि खूप शांत वाटते मनाला. काल पूर्ण काल संक्रांतीचा दिवस ना पूर्ण दिवस कामात गेला, त्यामुळे खूप थकवा आला होता. थकवा कमी करायचा म्हटलं आणि आईची पण आठवण येत होती. आणि साडी जशी अंगावर घातली ना मस्त वाटतंय. कहाँ से कहाँ पोहोच गई असं वाटतंय की आईच आहे. असू द्या. जो आला तो रमला पण शेवटी गेला, असं गाणं आहे रवींद्र महाजन यांचं. आई कुणा म्हणू मी, आई घरी ना दारी. ती अवस्था झालेली आहे माझी. ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. लहानपणापासून ऐकत आले, पण आता खरंच सगळं असून काही कमी नाही, सगळं असून भिकारी असल्यासारखं वाटतंय. आई नाही. <laughs> आई आहे तोपर्यंत आईची जाणीव ठेवा. चार शब्द बोलले तर ना विसरून जा. आपण पण बोला, पण दुरावा आणू देऊ नका. एवढं सांगायचं होतं. खूप काय काय वेगळी बडबडले, <laughs> पण तरीही मनाला लागून घेऊ नका. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.